कोंडीग्रेच्या उपसरपंचपदी किरण भोसले यांची बिनविरोध निवड. कोंडीग्रे तालुका शिरोळ ग्रामपंचायत मौजे कोंडीग्रेच्या उपसरपंचपदी किरण दगडू भोसले ठाकूर यांची बिनविरोध निवड. कोंडीग्रेचे विद्यमान उपसरपंच दादासो नेमिनाथ मगदूम यांनी पदाचा राजीनामा दिल्याने उपसरपंच पद हे रिक्त होतं. उपसरपंचपदी नियुक्तीसाठी ग्रामपंचायत मौजे कोंडीग्रे येथे दिनांक 10/12/2024 रोजी मीटिंग आयोजित केली होती.
सदरची मीटिंग ग्रामविकास अधिकारी श्री IS Mulla व सरपंच सौ उज्ज्वला जयदीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झाली असता उपसरपंचपदी श्री किरण दगडू भोसले यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. सदरची निवड कोंडीग्रेचे युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते श्री जयदीप बाळासाहेब पाटील, श्री कल्लाप्पांना हरी हांडे यांच्या उपस्थितीत सरपंच सौ उज्ज्वला जयदीप पाटील, सदस्य श्री बाळासाहेब हांडे, सौ मनीषा कुळेकर, सौ संगीता काडगे, सौ अक्काताई खिलारे, श्री सुशांत भुजुगडे, श्री दादासो नेमिनाथ मगदूम, सेवा सोसायटी चेअरमन श्री सुनील कामत, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्री जिवाजी कांबळे, श्री तात्यासाहेब पाटील, श्री नानासाहेब कांबळे, अमरदीप पाटील, अण्णासाहेब बिलोरे, संजय कुंभार, चेअरमन राजर्षी शाहू सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित मंगलनगर, शीतल कदम, संतोष माने, नितीन भोसले, कमलाकर भोसले, माननीय सरपंच अमित काळे व इतर सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ व ओमकार मित्रमंडळाचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये बिनविरोध निवड झाल्याने त्यांचा सत्कार ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामविकास अधिकारी व सरपंच व ग्रामस्थांनी केला. कोंडीग्रे गावात आनंदमय वातावरण निर्माण झालं असल्याने नूतन उपसरपंच श्री किरण भोसले यांनी माझ्या गावातील प्रमुख व शिरोळ तालुक्याचे कर्तबगार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी हिरवा कंदील दाखवल्यामुळे माझी बिनविरोध निवड झाली आहे. मी इथून पुढे माझ्या पदाचा वापर गावच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक ते सर्व स्तरातून सहकार्य करणार असल्याचे माध्यमांशी बोलताना नूतन उपसरपंच श्री किरण भोसले यांनी दिलं आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, कोंडीग्रे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.